शहरात आणि महाराष्ट्रात निर्माण झाला त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या नावाला हे राज्य सुरू आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा आणि गर्जना केल्यावर

भयंकर वृक्ष कधी आम्हाला पाहावा लागेल असं आपल्या स्वप्नात या छत्रपती शिवाजी महाराज आमची काय करणार आहे आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्राला इतिहास आहे महाराष्ट्राला इतिहास आहे आणि इतर सर्व राज्यांना फक्त भूगोल आहे महाराष्ट्राला इतिहास आहे असं जेव्हा आपण कारण असं आहे की या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज बघू त्या गुजरात राज्यात काय जन्मला त्याच कारण महाराष्ट्र या महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी केला महाराष्ट्राला घडला प्रत्येक लढ्यामध्ये महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राचा लढा असतो सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामानं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा हा देश स्वतंत्र होण्यासाठी लढा निर्माण झाला त्यावेळेला लोकांनी एकत्र यावं जे गजू निर्माणात आणि गरजांवर जगण्याची प्रेरणा मिळावी म्हणून लोकमान्या टिळकांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर केला शिवजयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी केली आणि त्यानंतर लोक एकत्र यायला <laughs> सुरुवात झाली हा शिवनामाचा महिमा बाळासाहेब ठाकरे आणि माननीय हिंदुदय सम्राटांनी शिवसेना स्थापन केली एक सम्राट हा मराठी माणसाची भक्त असावी त्याच्यामुळे मराठी माणूस तेव्हा त्या संघटनेच नाव सुधारण्याची छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामुळे शिवसेना असं केलं आणि ही शिवसेना नंतर महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात त्याची वेदना कधीच घेऊन होणार राज्याचे मुख्यमंत्री आता सांगतात

नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टीला हात लावला त्या सर्व गोष्टी बदलून पडेल त्यांनी निर्माण काहीच केलं नाही त्यांनी जे ते नवीन धर्माचा प्रयत्न केला ते देशासाठी नसून त्यांच्या

छत्रपतींच्या मुद्द्याला छत्रपती मध्ये भाषण करूया तुम्हाला छत्रपतींचा विचार करतोय काय काम पटावर निर्माण केला उदार आणि सात आठ महिन्यामध्ये आमच्या घरासमोर कोसळला आणि तुमच्या घरच्या मुद्दे

मुख्यमंत्री सांगतात पंचे काय पंचेचाळीस किलोमीटर वेगान महाराष्ट्राला वादळ वारा पुन्हा माहीत नाही हा महाराष्ट्र तुम्हाला निर्माण झाला अनेक समुदाला आमचे पंचाचे नेते

इंडियन तुका बराबर आनी तो तुका पडला आदी म्हण तो भायर कोळे पडल्या तो म्हण तो इंडियन टीवीनी काय तुका लिखल्या न्हय गजली बरें कांय ते डोकेचेच बोर येत ना दोन तें

बाहेर हिंपत नाही मुख्यमंत्री पण जाऊ द्या मग कळेल चव्हाण पालकमंत्र्यांनी हा भ्रष्टाचाराचा पैसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्रा तो भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा या

मकाशी वो जो आप खाए, अरे तुम बात करो, अरे खाओ सहन के लिए सबका सहन की, कोई शिव सेना या जहाँ अक्षरानी आवाज़ डालकर बदिश करें, जैसे शिव से जिस दंतरिक दर्दनाद जैसे आप जनवाद की बनाते हैं, जैसे जनवाद के बाद कर जनवाद के उच्चारण है, जैसे विधानसभा राज्यात कोकण महाराष्ट्रात चित्र

उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये सुद्धा आणि अशा सरकारमध्ये कोकणच्या मागेला कोकणच्या नेत्याला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे त्यासाठी मोठ्या संख्येनं कोकणातलं त्यांना आणि यासाठी निवडून द्यायला

नाम की ांकडे जाने जाणी शिवसैनिकांनी दाखल केले शिवसैनिकांना मोठ्या गुन्हाखाली पकडण्याचा प्रयत्न त्यांची किंमत त्यांनाच काही शिवसेने बाळासाहेब ठाकरे नाव

आणि या सरकारला सुद्धा त्याच पद्धतीनं कळायचं आहे शंभर टक्के आपण कायद्यावर राहणार जय हिंद जय महाराज